आतमध्ये जाळी नाही दिसणार, असं बोथड घट्ट वगैरे असं दिसणार. ही आता जाळी दिसते ना, हा ती दिसणार नाही.
हां, जाळी एकदम सॉफ्ट आहे.
ती तुम्हाला असं एकदम कडक कडक असं, हा तसं.
मग ते तर एकदम कडक कडक कसं आहे दिसतं. हां, कडक. हां हां, अच्छा. शेवग्याची फुलं आहेत का? अच्छा, शेवग्याच्या फुलांची भाजी करायची असेल तर शेवग्याची फुलं आहेत.
हो.
अच्छा.
करणार कोण?
नाही.
त्रिफळा कशी? त्रिफळा कोकम कशी?
हो हो,
कोकम किती आहे? अर्धा 150. पुढे कितीला सांगतात?
बघूया,
200. पुढे 200ला सांगतात मला वाटतं.
माहीत नाही, बघूया आपण. गाईस, वेंगुर्ल्याच्या मच्छी मार्केटमध्ये चाललो आहे. बघूया काय काय fish मिळत आहे, मच्छी. सोमवारी आलेलो तर सोमवारी मी काय घेतलं नाही. आज बुधवार आहे, आज का मच्छी खायचा दिवस आहे. हे बघा, भरपूर मच्छी आले. इकडे बांगडे, कोरी, गर्दी पण भरपूर आहे. हे बाहेर काय पडलं ह्याचं? काय लाख एवढे बाहेर पडलाय का?
मादी आती मादी मादीची.
अच्छा, हे बघा, आणि वरती सुंदर असे हे लावलं, फोटो लावले. काय फोटो काय पेंटिंग केलेली आहे. मच्छी भरपूर आहे. Vengurla fish market. हे इथे कटिंग करून देणारे लोक आहेत. तिकडून विकत घेऊन या बाजूने कटिंग, हे सगळे कटिंग करून देतात, कटिंग करून देणार आहेत. ते मिनिमम चार्जेस घेतात fish कट करून द्यायचे. आपल्या मुंबईला तसं नसतं. मुंबईला जी बाई असते कोळीन, तीच कट करून देते. इकडे तसं नसतं. इकडे विकत घ्यायचं आणि तिकडे कट करून ते लोक देतात. असं यांचं ऑर्गनाईज आहे. हो हो हो. कुठले मासे? कारली कारली कारली. हे मोठे मोठे आणि एवढे मोठे सुरमई आहे. हे क्रॅब्स आहेत, क्रॅब्स बांधलेले वाटतं मी. खेकडे खेकडे आहेत, खेकडे. हे वेगळे मच्छी आहे कुठले तरी. हे कुठले मच्छी आहे?
गोबरे गोबरे.
हो, इकडे मच्छी मार्केट वेंगुर्ल्याचा. मोरे भरपूर आल्या, सुरमई आहे, नको आलं. इकडे पण खूप सुंदर आहे पेंटिंग काढलेलं. आणि हे वेंगुर्ल्याचं fish market.
काय घेणार?
खेकडे आहेत. खूपच आहेत खेकडे. इथून खूप सुंदर व्ह्यू दिसतोय हा मच्छी मार्केटचा.
गर्दी आहे.
गर्दी आहे. खूप छान. तर आम्ही या नार्वेकरांच्या बेकरीमध्ये आलोत आणि इथे हे चौकोनी इथे ताजे pav बनवतात. भरपूर वर्षापासूनची यांची बेकरी आहे आणि वेगवेगळे पदार्थ आहेत तिकडे. हे काय हो, राऊंड राऊंड आहेत ते
रिंग.
रिंग्स आहेत. आणि हे तुमचे चौकोनी pav हे प्रसिद्ध आहेत ना हे इकडचे.
हो.
हे बघा, ही त्यांची भट्टी. किती वर्षापासून आहे तुमचं हे?
हे 58 सालपासून.
28 वर्षापासून.
58 साल.
58, 1958पासून आहे का?
58. हो.
अच्छा. भरपूर जुनं यांची बेकरी आहे.
वाव, हे बघ. ए, ए, हात नाही लावायचा हा.
हे बघ, यांचे तयार pav इकडे बनलेले आहेत.
bread आहे काय?
मग तुमच्या वडिलांच्या वडिलांपासून चालू आहे असं आहे ना?
वडिलांपासून.
वडिलांपासून. अच्छा.
चौकोनी pav कुठचे आता घालतायत हे?
हे सात
नाही, ते बाहेर आहेत.
काय रे?
हे नॉर्मलवाले pav आहेत ना? हे चौकोनी pav ह्याच्यामध्ये बनतात का?
ते pav.
ह्याच्यामध्ये आहेत का?
हो, ते साचे.
अच्छा, या साच्यामध्ये. आणि ते कधी काढता तुम्ही ते?
ते 10, 10:30 वाजता.
अच्छा. आणि हे साधे pav पावभाजीसाठी वगैरे हे यूज होतात का हे?
हो.
हे नेहमीच आहे pav.
हां.
वेंगुर्ल्याचे खास चौकोनी pav तर झाले वाटतं बनवून.
हो.
आणि हे इकडे गोलवाले आहेत ते कुठले आहेत?
म्हणता हे बघ, असे बेक होतं पाहिलं,
काय?
बेकरी आहे ही, ओव्हन आहे, ओव्हन.
काय
ओव्हन बेक होतं दिसतंय
असं कसं आहे?
बिग ओव्हन आहे. कोलची काय कोळसा काय वापरतात?
लाकडं.
लाकडं. वूड फायर ओव्हन आहे.
ते.
लाकड कुठे मागून घालतात का ते?
नाही, इथूनच घालतो.
हां.
फक्त ती सकाळी 7 वाजता आग पेटवली ना, ती 10 वाजेपर्यंत आग पेटते.
हां हां. हां.
मग ते निखारे असतात ते संपूर्ण जमिनीवर असे पसरून ठेवतो
हं, हं.
अच्छा.
आणि त्या निखाऱ्याच्या टेम्परेचर ते खाली खेचून धरतं.
हं. हां.
खाली एक 5 फुटाचा खड्डा असतो पूर्ण. त्या 5 फुटाच्या खड्ड्यात 1 फूट ती खडी असते ना रस्त्याची, ते दगड 1 फुटाचे, 1 फुटाचा काचांचा थर, जाडे काचा, 1 फुटाचा समुद्राची वाळू त्याचा थर, 1 फुटाचा मिठाचा थर जाडा मीठ, असे थर असतात प्रत्येक खाली.
हां हां. हां हां. अच्छा. हां. हां. अच्छा. याच्या खाली.
आणि ते सगळं खाली खेचून धरतात टेम्परेचर.
अच्छा. हां.
आणि वरचं टेम्परेचर जेव्हा कमी होतं तेव्हा ते खालचं सोडतात.
हं, हं. हं, हं.
ते ती जमीन तापलेली असते ना, त्याच्यावर आम्ही टेम्परेचर ठरवतो.
अच्छा.
आता वर नाही नाही, काय सवय झाली, नुसतं इथे बसलं की साधारण किती टेम्परेचर आहे ते समजतं.
मग टेम्परेचर तुम्ही मापता काय, कसं काय? आपलं तुम्हाला कळतं आपलं. अच्छा अच्छा. बघ, जुनी टेक्नॉलॉजी अजूनपर्यंत हे आहे.
तुम्ही राहता पण इथेच काय?
घर पुढे आहे आणि बाजूचं पण आहे आमचं,
वरती पुढे? हं.
हं, हं.
त्यामुळे इथे मदत करायला कोण नाही.
अच्छा.
अच्छा अच्छा.
त्यामुळे बायको मुलगी इकडे येतात, संध्याकाळी परत घरी जातो, आई
हां हां.
अच्छा.
घरी असते.
हं. खूप सुंदर. Thank you.
हो.
आणि हे गोलवाले कसले ते? हे पण पावच आहेत का?
हे रिंग आणि हे ते साधे
रिंग्स आहेत.
कडक असतं का हे?
pav पुढचे.
हे
हा, हे बटर सारखे कडक करतो.
हे
अच्छा अच्छा.
हा,
हे आपण पाय घेतलं नाही ना कधी आपण रिंगवाला?
नाही, घेऊया ना आता.
हां हां.
pav पण घेऊया.
आणि याच्यामध्ये मिक्स करायचं का सगळं?
ते मिक्स करायचं पीठ वगैरे, मैदा वगैरे.
हे मिक्स करायचं.
हे बघ, हे चौकोनी
अच्छा अच्छा.
हे फक्त नानकटायचं वगैरे त्याच्यात घ्यायचं.
pav हे बघ इथे. हे बघ इकडे.
अच्छा अच्छा. म्हणजे सगळे साचेच आहेत. काय?
चौकोनी pav इथे ठेवले.
त्या साईडला इकडे ओव्हन आहे गॅसवर.
अच्छा.
हे कशासाठी?
गॅसवरचं ओव्हन आहे.
ते जास्त चालत ते इकडे करतो, त्या साईडने पुढे फ्रंट आहे.
पण हे कसं यूज आहे? अच्छा, हे गॅसवरचं ओव्हन आहे.
चला
जे मुंबईला वगैरे पण असतं तसं हे ओव्हन.
पुढे चला दाखव.
अच्छा.
हे अशी खाली प्लेट असतात, हे टेम्परेचर गरम करतात, त्याच्यावर ती बेक करतात.
अच्छा अच्छा. हां हां. हो, याच्यावर टेम्परेचर सगळं कळतं.
हे टेम्परेचर झालं तयार.
हां हां.
हे आता टेम्परेचर 170ला ठेवलं, खालचं आणि वरचं दोन बर्नर असतात, इकडे एक आणि खाली.
अच्छा. हां हां. हां. अच्छा अच्छा. आणि चौकोनी pav हे आहेत का?
हो,
हे वाला पाहिजे द्यायला.
अच्छा, हे चौकोनी pav.
त्याला जरा टेम्परेचर जास्त लागतं, त्याच्यामुळे इथे बेकिंग होते वेळ होतं कसं 10 मिनिटात ते नाही भाजले तर ते ड्राय होण्याची क्रिया सुरू होते, कडक होतात.
याला. हां हां हां. हां हां. अच्छा अच्छा. आता हे सॉफ्ट आहेत.
हा, हे एकदम आता हात लावून एकदम सॉफ्ट असतं.
हो, एकदम खूप मस्त मऊ आहेत एकदम.
हां,
आम्ही ते ते मार्केटमधून घेतले तेवढे हे मऊ हे नव्हते एवढे मऊ.
प्रत्येकाचं टेक्निकल वेगळं.
हां.
ते काय करतात माहिती सकाळी लवकर झाले पाहिजेत, मग रात्री पीठ बनवून ठेवतात.
हां हां. अच्छा अच्छा.
याचे प्रोसेस साधारण 6-7 तास लागण्याची पीठ, म्हणजे ते 6 तास झाल्यानंतर खराब होण्याची क्रिया सुरू.
हां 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 हां. अच्छा अच्छा अच्छा.
मग तुम्हाला आतमध्ये ही अशी जाळी असते ना, त्या आतमध्ये जाळी नाही दिसणार, असं बोथड घट्ट वगैरे असं दिसणार.
हां हां
ही आता जाळी दिसते ना, हा ती दिसणार नाही.
हां. जाळी एकदम सॉफ्ट आहे.
ते तुम्हाला असं एकदम कडक कडक असं, हा तसं आहे.
मग ते तर एकदम कडक कडक असं दिसतं. हां, कडक. हां.
ते बस.
अच्छा. याच्यामध्ये काय प्रिझर्वेटिव्ह वगैरे असं काय हे काय नसतं ना, काय नसतं.
काही नाही, फक्त हे आपलं आंबोळीचं पीठ असतं ना, त्या टाईप आहे सगळं प्रोसेस.
हां हां. अरे, किती छान आहे.
त्यामध्ये ईस्ट पण नाही वापरायला फुगण्या.
हां, पण ईस्टने फुगतात ना, ते पण घालतात.
नाही नाही, ते नाही, आपले डाळीचं कसं फुगायचं आंबोळीचं, त्या टाईप आहे प्रोसेस.
हां हां. हो हो. चांगलं आहे म्हणजे.
फक्त स्वच्छता भरपूर आहे.
हो हो.
ह्याचं पीठ जरी ह्याला लागलं जरासं तरी सगळं खराब होणार.
हां हां हां
नखात सुद्धा स्वच्छ करून नखात जर पीठ राहिलं आणि ते मळताना मिळालं ह्याच्यात, सगळं फेकून, प्रोसेस परत काय होतच नाही, फेकूनच दिलं.
हां हां हां. अच्छा. अरे हां. म्हणजे विदाऊट काही प्रिझर्वेटिव्ह न घालता एकदम प्युअर हे pav आहेत, म्हणजे आरोग्यासाठी एकदम चांगले आहेत.
नाही नाही, काहीच नाही. मीठ नाही, साखर नाही, काहीच नाही.
हो. हां.
शुगरवाल्यांना चांगलं.
हो, खूप चांगलं.
दिलं काय?
ए पाय पण pav घे ना एक सॉफ्टवालं.
काय ते विकत?
pav.
हा, मग ते किती घेऊ?
हो.
6 की 8?
ओके.
आता आपल्याला काय नाही, तेच आहे.
मग घे, 8 घे.
8 द्या का?
अच्छा.
साधेवाले घ्यायचे आहेत मंत्रमसाठी.
हॅलो गाईस, आता आम्ही आहे ना क्रिकेट खेळायला जातात आहे आणि बॅडमिंटन.
अरे ते घे आणि चल ए.